नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांच्यात उफा इथं अनेक विषयांवर प्रदीर्घ चर्चा. मुंबई दहशतवादी हल्ल्याच्या खटल्याला गती देण्याचं शरीफ यांचं मोदी यांना आश्वासन. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आजही राज्यभरात विविध ठिकाणी मोर्चे. अंदमान इथं होणाऱ्या चौथ्या विश्व मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर शेषराव मोरे यांची निवड. जमिनीवरून आकाशात मारा करणारं देशी बनावटीचं आकाश क्षेपणास्त्र आज हवाई दलाच्या ताफ्यात दाखल. आणि हरारे इथं सुरू असलेल्या पहिल्या एकदिवसीय सामन्यामध्ये भारताचं झिम्बाब्वेसमोर दोनशे छप्पन्न धावांचं आव्हान. दहशतवादाचा एकत्रित मुकाबला करण्याबाबत आज भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांच्यामध्ये एकमत झालं. रशियातल्या उफा इथं शांघाय सहकार्य परिषदेच्या पार्श्वभूमीवरती मोदी आणि शरीफ यांच्यात चर्चा झाली. मुंबई दहशतवादी हल्ल्याच्या खटल्याला गती देण्याचं आश्वासन शरीफ यांनी यावेळी दिलं. या खटल्यासाठी पाकिस्तानला आणखी पुरावे देण्याचंही भारतानं मान्य केलंय. पाकिस्ताननं दहशतवादाविरोधात कठोर कारवाई करावी अशी अपेक्षाही भारतानं यावेळी व्यक्त केली. दहशतवादाविरोधात एकत्रितपणे उभं राहावं असं आवाहन भारतानं केलंय. दोन हजार सोळामध्ये पाकिस्तानमध्ये होणाऱ्या सार्क परिषदेसाठी नवाज शरीफ यांनी दिलेलं आमंत्रण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वीकारल्याचं परराष्ट्र सचिव एस जयशंकर यांनी सांगितलं. शिवसेनेने मात्र भारत पाक चर्चेचा विरोध केलाय. पंतप्रधानांनी शरीफ यांच्याशी केलेली चर्चा दुर्दैवी असल्याचं शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. पाकिस्तानला जशास तसं उत्तर द्यायला हवं असं मत ठाकरे यांनी व्यक्त केलंय. शांघाय सहकार्य परिषदेमध्ये भारत आणि पाकिस्तान या देशांना स्थायी सदस्यत्व देण्याचा प्रस्ताव आज मंजूर झाला. भारतानं गेल्या अनेक वर्षापासून या मागणीचा पाठपुरावा केला होता. या परिषदेत बोलताना आजही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्थायी सदस्यत्वाची मागणी केली होती. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत परिषदेनं हा प्रस्ताव मंजूर केला. याआधी बोलताना मध्य आशिया क्षेत्राच्या विकासाला हातभार लावण्याची भारताची इच्छा असून शांघाय सहकार्य परिषद हे त्यासाठीचं उत्तम साधन आहे असं मत पंतप्रधानांनी व्यक्त केलं.
दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आता तुर्कमेनिस्तानकडे रवाना झाले आहेत. शेतकऱ्यांच्या संपूर्ण पीक कर्जमुक्तीसाठी काँग्रेसनं राज्यभर पुकारलेल्या दोन दिवसीय आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी आज नागपूरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावरती एक मोर्चा काढण्यात आला. अमरावती आणि नंदुरबार इथंही काँग्रेस कार्यकर्त्यांनी मोर्चे काढले. हिंगोलीतही काँग्रेस कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी मोर्चा काढला. साताऱ्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं मोर्चा काढला. पृथ्वीराज चव्हाण आणि शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला होता. राज्यातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकार घोषित करत नाही तोपर्यंत विधिमंडळाचं अधिवेशन चालू देणार नाही असा इशारा काँग्रेसचे नेते बसवराज पाटील यांनी दिला. लातूरमध्ये शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. कोकणामध्ये रत्नागिरी काँग्रेसचे नेते नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. जळगावमध्येही आज मोर्चा काढण्यात आला. भाई जगताप, माजी मंत्री रोहिदास पाटील यांच्यासह शेतकरी आणि कार्यकर्ते या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. औरंगाबाद जिल्हाधिकारी कार्यालयावरती अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आज मोर्चा काढण्यात आला. शिवाजीराव मोघे यांच्या नेतृत्वाखाली बुलढाणा इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयावरही शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी आज मोर्चा काढण्यात आला होता. अंदमान इथं होणाऱ्या चौथ्या विश्व मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ विचारवंत आणि समीक्षक डॉक्टर शेषराव मोरे यांची निवड झाली आहे. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या पन्नासाव्या स्मृतिदिनाचं औचित्य साधत येत्या सप्टेंबर महिन्यात पाच आणि सहा तारखेला अंदमान इथं हे विश्व साहित्य संमेलन होणार आहे, अशी माहिती महामंडळाचे अध्यक्ष माधवी वैद्य यांनी आज दूरदर्शनला दिली. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या बैठकीत याविषयीचा निर्णय झाला. नांदेड जिल्ह्याच्या मुखेड तालुक्यातलं जांब बुद्रुक हे शेषराव मोरे यांचं जन्मगाव. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या साहित्याचे गाढे अभ्यासक शेषराव मोरे यांनी सावरकरांचा बुद्धिवाद एक चिकित्सक अभ्यास, सावरकरांचे समाजकारण सत्य आणि विपर्यास, मुस्लिम मनाचा शोध आदी ग्रंथांचं लिखाण केलंय. तसंच मोरे यांनी सावरकरांच्या आठही खंडांचा अभ्यास केलाय.
काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या नाशिक इथल्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी सुमारे तीन ते चार लाख साधू महंत आणि देश विदेशातून सुमारे ऐंशी ते नव्वद लाख भाविक शहरामध्ये अंदा शहरामध्ये दाखल होतील असा प्रशासनाचा अंदाज आहे. भाविक आणि साधू संतांना या कुंभपर्वाचा लाभ मंगलमय वातावरणात आणि सुखकारकरित्या व्हावा यासाठी साधुग्राममध्ये पाणी, वीज पुरवठा, स्वच्छतागृह अशा मूलभूत सुविधांची सोय नाशिक महानगरपालिकेतर्फे करण्यात येते. अद्ययावत आरोग्य सेवा पुरवण्यासाठी दवाखाने, तज्ज्ञ डॉक्टर्स आणि चोवीस तास आपत्कालीन आरोग्य सेवा सुसज्ज ठेवण्यात आल्या आहेत. पत्र्याचे निवास आणि तंबूंची सोय करण्यात आली आहे. साधू संत आणि भाविकांना मूलभूत सुविधा देण्यासाठी प्रशासनाच्या कामाला आता गती आली आहे.
खूप मोठ्या प्रमाणावरती भाविक येणार असल्यामुळे वीस हजारपेक्षा जास्त शौचालय याची सुविधा आम्ही शहरामध्ये उपलब्ध करून देत आहोत. त्याचप्रमाणे स्वच्छतेसाठी सध्याच्या उपलब्ध असलेल्या अडीच हजार कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त अतिरिक्त सव्वा तीन हजार कर्मचारी आम्ही आउटसोर्सिंगद्वारे प्राप्त करून घेत आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रामकुंड जो सिंहस्थाचा प्रमुख ठिकाण आहे त्या ठिकाणची सगळे पुरातन मंदिरं याचा आम्ही रिस्टोरेशन केलेलं आहे. अशा प्रकारे आम्ही मोठ्या प्रमाणावरती सिंहस्थाची तयारी केलेली आहे.
माझी जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, पांडुरंगी मन रंगले गोविंदाचे गुणी वेधिले अशा विठू भक्तीमध्ये रंगणाऱ्या संत निवृत्तीनाथ महाराजांच्या दिंडीचं आज अहमदनगर जिल्ह्यामध्ये उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. यावेळी विठ्ठल नामाच्या जयघोषामध्ये आणि टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये अवघा आसमंत दुमदुमला होता. निवृत्तीनाथांच्या पालखी परंपरेचं हे एकशे पंच्याहत्तरावं वर्ष. हरिभक्तपरायण मोहन महाराज बेलापूरकर यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या दिंडीमध्ये सुमारे पस्तीस हजार वारकरी सहभागी झाले. सर्व साधनांचं सार आणि समता तसंच एकतेचं प्रतीक असलेली निवृत्तीनाथांची ही दिंडी त्र्यंबकेश्वरवरून पंढरीकडे निघाली आहे. संगमनेर, राहता, श्रीरामपूर अशा तालुक्यांचा प्रवास करत राहुरीहून एकादशीला ही दिंडी अहमदनगर शहरामध्ये प्रवेश करेल. दरम्यान संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या काही वेळातच पुण्यामध्ये दाखल होत आहेत. ब्रिटनचे पाच उपग्रह प्रक्षेपित करण्यासाठी इस्रोनं उलटगणतीला सुरुवात केली आहे. भारतीय अवकाश संशोधन केंद्र म्हणजेच इस्रो आणि त्याच्याशी संलग्न असलेली वाणिज्य शाखा इंट्रेस्ट्रा यांचं हे महत्त्वाचं वाणिज्यिक अभियान आहे. इस्रोची ही आतापर्यंतची सर्वात मोठी व्यावसायिक मोहीम. चौदाशे किलोग्रॅम वजनाचे उपग्रह अवकाशात सोडले जातील. पी एस एल व्ही या रॉकेटच्या मदतीनं ब्रिटनचे पाच उपग्रह प्रक्षेपित होत आहेत. या व्यावसायिक प्रक्षेपणानं इस्रोच्या शिरपेचामध्ये आणखी एक मानाचा तुरा खोवला जाणार आहे.
देशी बनावटीचं जमिनीवरून आकाशात मारा करण्याची क्षमता असलेलं आकाश हे क्षेपणास्त्र आज हवाई दलाच्या ताफ्यामध्ये दाखल झालं. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांच्या हस्ते ग्वाल्हेरच्या महाराजापूर इथं या क्षेपणास्त्राचं लोकार्पण झालं. हवाई दल प्रमुख एअर मार्शल अरूप रहा यावेळी उपस्थित होते. हे क्षेपणास्त्र पंचवीस किलोमीटर लांबपर्यंत मारा करू शकतं आणि साठ किलोग्रॅमपर्यंतचं वजन पेलू शकतं, अशी माहिती सूत्रांनी दिली. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीनं आज धरणं आंदोलन करण्यात आलं. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांकडे राज्य शासनानं गांभीर्यानं पाहावं हा या आंदोलनाचा मुख्य उद्देश होता. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये वाढ करावी, त्यांना चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा, सेवानिवृत्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन द्यावं अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. या धरणं आंदोलनामध्ये अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि कर्मचारी सहभागी झाले होते. अकोल्याजवळच्या काटेपूर्णा धरणामध्ये सध्या केवळ सात पूर्णांक बावीस दशलक्ष घनमीटर एवढाच जलसाठा शिल्लक आहे. दोन वर्षापासून पुरेसा पाऊस न झाल्यानं या जिल्ह्यातले जलसाठे कोरडे पडले आहेत. त्यामुळे पाऊस झाला नाही तर ऑगस्टपर्यंत धरणातला जलसाठा संपू शकतो. सध्या अकोलेकरांना आठ दिवसातून एकदाच पाणीपुरवठा केला जातोय. नागरिकांनी पाण्याचा जपून वापर करावा असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. या धरणातून अकोला शहर आणि ग्रामीण भागातल्या नागरिकांना पाणी पुरवठा केला जातो. लंडन इथं सुरू असलेल्या विम्बल्डन टेनिस स्पर्धेमध्ये आज भारताची सानिया मिर्झा आणि तिची साथीदार मार्टिना हिंगिस या जोडीनं महिला दुहेरीची अंतिम फेरी गाठली. उपांत्य फेरीत त्यांनी जोन्स पियर जोडीचा सहा एक सहा दोन असा सरळ सेटमध्ये पराभव केला. आज रसिकांचं लक्ष लागलंय ते पुरुष एकेरीत होणाऱ्या गतविजेत्या रॉजर फेडरर आणि अँडी मरे यांच्या सामन्यावरती. तर अव्वल मानांकित नोवाक जोकोविच आणि रिचर्ड गॅस्क्वेट यांच्यात पुरुष एकेरीचा दुसरा सामना रंगेल. दुसरीकडे महिला दुहेरीमध्ये सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस ही जोडीही उपांत्य फेरीतला आपला सामना आजच खेळली. दरम्यान उद्या होणाऱ्या महिला अखेरीच्या अंतिम सामन्यामध्ये अव्वल मानांकित अमेरिकेच्या सेरेना विल्यम्सची गाठ स्पेनच्या गार्बाइन मुगुरुझा हिच्याशी पडणार आहे. या सामन्यामध्येही कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं. मिश्र दुहेरीमध्ये भारताच्या लिएंडर पेस आणि मार्टिना हिंगिस या जोडीनंही उपांत्य फेरीमध्ये आगेकूच केली आहे. आणि आता बातमी क्रिकेटची. हरारे इथं भारत आणि झिम्बाब्वे यांच्या दरम्यान सुरू असलेल्या पहिल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यामध्ये भारतानं विजयासाठी ठेवलेल्या दोनशे छप्पन्न धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना झिम्बाब्वेनं सोळा षटकामध्ये पाच गडी बाद एकशे एकोणसाठ धावा केल्या आहेत. त्याआधी प्रथम फलंदाजी करणाऱ्या भारताच्या सुरुवातीच्या फलंदाजांनी निराशा केली होती. सलामीवीर मुरली विजय, मनोज तिवारी, केदार जाधव दुहेरी धावसंख्याही गाठू शकले नाहीत, तर रॉबिन उथप्पा भोपळाही न फोडता तंबूत परतला.
केवळ सत्याऐंशी धावांमध्ये भारताचा निम्मा संघ तंबूमध्ये परतला होता. त्यानंतर मात्र अंबाती रायडू आणि स्टुअर्ट बिन्नी यांनी भारताचा डाव सावरला. बिन्नीनं एकदिवसीय सामन्यातलं पहिलं वहिलं अर्धशतक झळकावलं. तो सत्याहत्तर धावांवर बाद झाला. अंबाती रायडू धडाकेबाज खेळी करत एकशे चोवीस धावांवर नाबाद राहिला. भारतानं पन्नास षटकामध्ये पाच बाद दोनशे पंचावन्न धावा केल्या. हवामान. येत्या दोन दिवसामध्ये कोकणात बहुतांश ठिकाणी तर विदर्भात काही ठिकाणी आणि मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता वेधशाळेनं वर्तवली आहे. या काळामध्ये दक्षिण कोकण आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशाराही पुणे वेधशाळेनं दिला आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल बत्तीस आणि किमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस, नागपूर अठ्ठावीस आणि पंचवीस, पुणे तीस आणि तेवीस, औरंगाबाद तेहतीस आणि चोवीस, नाशिक एकतीस आणि चोवीस, कोल्हापूर अठ्ठावीस आणि बावीस, रत्नागिरी एकतीस आणि सव्वीस, सोलापूर पस्तीस आणि चोवीस आणि अमरावती कमाल तेहतीस आणि किमान सव्वीस अंश सेल्सिअस. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांच्यात उफा इथं अनेक विषयांवर प्रदीर्घ चर्चा. मुंबई दहशतवादी हल्ल्याच्या खटल्याला गती देण्याचं शरीफ यांचं मोदी यांना आश्वासन. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आजही राज्यभरात विविध ठिकाणी मोर्चे. अंदमान इथं होणाऱ्या चौथ्या विश्व मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर शेषराव मोरे यांची निवड. जमिनीवरून आकाशात मारा करणारं देशी बनावटीचं आकाश क्षेपणास्त्र आज हवाई दलाच्या ताफ्यामध्ये दाखल. आणि हरारे इथं सुरू असलेल्या पहिल्या एकदिवसीय सामन्यामध्ये भारताचं झिम्बाब्वेसमोर दोनशे छप्पन्न धावांचं आव्हान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. ग्रीसची आर्थिक दिवाळखोरी या पाठोपाठच चीनचा शेअर बाजार अनपेक्षितपणे कोसळल्यानं आंतरराष्ट्रीय विशेषतः भारतीय शेअर बाजार अर्थव्यवस्थेवरती काय परिणाम होणार याबाबत शंका कुशंका उपस्थित होत आहेत. या स्थितीचं आकलन आणि विवेचन करण्यासाठी अर्थतज्ज्ञ आशिष ठाकूर यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.